नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखडे यांच्या रॅलीला हजारो लोकांची गर्दी. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार राजेश वानखडे यांनी शहर परिसरात रोड शो करून मतदाराशी संपर्क साधला. मतदारसंघाचा विकास अधिक गतिमान करण्याचे आश्वासन वानखडे यांनी यावेळी दिले. शहरातील पश्चिमेला गायत्री मेडिकल येथून रोड शोला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमधील हजारोच्या संख्येने सहभागी झालेल्या नागरिकांना पाहून विरोधकांनी विचार करायला हवा की ही विजयाची रॅली आहे, असे प्रतिपादन करत राजेश वानखडे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग दर्शविला.
तुम्ही बघताय की अंबरनाथ मतदारसंघातील सर्व जनता उत्स्फूर्ततेने रस्त्यावर उतरलेली आहे आणि हा संकेत जो आहे हा विजयाचा संकेत आहे. विरोधकांनी समजून जावे की काय चाललंय आणि काय नाही.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.